जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी coach Vaibhav Sarowar, Steel Fitness Training Center, Nashik येथून. मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वी आपण गोळाफेकची एक संपूर्ण सिरीज सुरू केलेली होती आणि त्या सिरीजचे रिझल्ट विद्यार्थ्यांना खूप चांगले आलेले. भरपूर विद्यार्थ्यांचे गोळे आउट ऑफ झालेले. काही विद्यार्थ्यांचे गोळे 8 मार्काचे जात होते, 10 मार्काचे जात होते, तर ते 12पर्यंत आलेले. तर त्या सिरीजचा खूप चांगला फायदा विद्यार्थ्यांना झालेला आहे, हे कमेंटवरून आपल्याला कळतं. तर खूप विद्यार्थ्यांची ही पण कमेंट होती की सर, आम्हाला वेट ट्रेनिंग सेशन जे काही आहे किंवा जिम ट्रेनिंग आहे किंवा जिम ट्रेनिंगचे जिममध्ये गेल्यानंतर स्ट्रेंथ ट्रेनिंग आम्हाला कशी करायची आहे किंवा आम्हाला ताकद वाढवण्यासाठी जिममध्ये काय वर्कआउट केले पाहिजे, तर आम्हाला तर त्याचा स्पेशली व्हिडिओ बनवा. तर स्पेशली मी तेच आता इथून पुढच्या काही व्हिडिओंमध्ये, हा लक्ष द्या, काही व्हिडिओंमध्ये म्हणजे आजचा व्हिडिओ आणि इथून पुढे येणाऱ्या काही व्हिडिओंमध्ये तुम्हाला जिममध्ये गेल्यानंतर काय ट्रेनिंग करायची आहे हे सगळं मी संपूर्णपणे कव्हर करून देणार आहे. मित्रांनो, हा त्या सिरीजचाच भाग होता, पण आपण हा व्हिडिओ टाकायला थोडं लेट झालेलो आहे. तर लेट जाण्यापाठीमागचं कारण काय ते पण मी तुम्हाला सांगतो. मी यूट्यूबला खूप सारे व्हिडिओ सर्च केले. मी बघितलं की खूप लोकांनी जी काही जिम ट्रेनिंग आहे गोळा फेकसाठी, शॉर्टपुटसाठी, तर त्याच्यासाठी लोकांनी काय केलेलं आहे, भरपूर लोकांनी की एक स्पेशली सिंगल व्हिडिओ बनवलेला आहे की तुम्ही जिमला जा, तुम्ही एक 2-3 प्रकारची एक्सरसाइज सांगितलेलं आहे की तुम्ही ते एक्सरसाइज करा आणि तुमचा गोळा आउट ऑफ होऊन जाईल. तर मित्रांनो, असं नाही होत. तुम्हाला जसं आपण ग्राउंडला गेल्यानंतर डेली वेगवेगळ्या प्रकारची ट्रेनिंग करतो ना, तर तुम्हाला जिमला गेल्यानंतर सुद्धा गोळा फेकसाठी रोजची स्पेशली वेगवेगळ्या प्रकारची ट्रेनिंग करावं लागेल. तुम्हाला वेगवेगळे मसल ग्रुप टार्गेट करावं लागेल, तुम्हाला एक्सप्लोसिव्ह ट्रेनिंग करावं लागेल, तुम्हाला स्ट्रेंथ ट्रेनिंग वेगळी करावं लागेल, तुम्हाला क्विकनेस रिॲक्शन टाईम वाढवण्यासाठी प्लायमेट्रिक ट्रेनिंग वगैरे, तर ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रेनिंग करावं लागतील. आणि हे जे काही ट्रेनिंग आहे तर हे तुम्हाला जवळपास 4 हप्ते ते 6 हप्त्यांपर्यंत हा ट्रेनिंग प्रोग्राम तुमचा जाणार आहे. म्हणजे तुम्हाला 1 महिन्यापर्यंत ते 1.5 महिन्यापर्यंत तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या रोजच्या ट्रेनिंग कराव्या लागतील. तर त्या दरम्यान काय झालं, भरती प्रक्रिया चालू होती, ग्राउंडला पण विद्यार्थी होते आणि भरती चालू असल्यामुळं मला वेळ मिळाला नाही एवढी मोठी सिरीज शूट करण्यासाठी. ठीक आहे, तर मी आता वेळ मिळाला आहे आपल्याला आणि येणाऱ्या भरतीसाठी आपल्याला काही करून आपला गोळा आउटअप करायचा आहे. त्यामुळे मी त्या सिरीजचा जो काही वेट ट्रेनिंगचा भाग आहे म्हणजे जिम ट्रेनिंग आहे, तर ती मी कंप्लीट करून देतोय. ठीक आहे, तर पुढे काही गोष्टी सुरू करण्याआधी जे विद्यार्थी नवीन असतील तर त्यांच्या माहितीसाठी सांगतो, आपण गोळाफेकची एक सिरीज सुरू केलेली होती, तर त्या सिरीजचे बऱ्यापैकी व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेले. त्याच्यामध्ये गोळाफेक एकदम बेसिकपासून तर ॲडव्हान्स लेवलपर्यंत कसं आउटअप करायचं या सगळ्या गोष्टी कव्हर केलेल्या. जसं की उदाहरणार्थ, जसं या व्हिडिओमध्ये आपण गोळाफेकच्या सिरीजमध्ये काय असणार आहे ते सांगितलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण गोळाफेकचे नियम बघितलेले आहे. त्यानंतर ह्या व्हिडिओमध्ये आपण गोळाफेकची ग्रीप बघितलेली आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर या व्हिडिओमध्ये आपण गोळाफेकची बेसिक स्टेप आणि या व्हिडिओमध्ये गोळाफेकची फुल स्टेप बघितलेली आहे.
या व्हिडिओमध्ये आपण गोळा फेकचं थोडं टेक्निकल अनालिसिस बघितलेलं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर काही विद्यार्थ्यांचा गोळा 10 आणि 12 मार्काच्या वर जातच नाहीये, तर त्या विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे ते ह्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केलेलं आहे. मित्रांनो बघू शकता या व्हिडिओला जवळपास आपले 30,000 व्ह्यू सुद्धा आलेले आहे आणि ह्या व्हिडिओचा सुद्धा खूप विद्यार्थ्यांना फायदा झालेला आहे. तर तुम्ही हे व्हिडिओ बघू शकता. अजून बी जर तुमचा गोळा आउट ऑफ नसेल तर तुम्ही एक चांगले विद्यार्थी बना. मी तुम्हाला सांगतो, हे बघा इव्हेंट आउट ऑफ होता पण हार्डवर्कपेक्षा स्मार्ट वर्क पण तितकाच महत्त्वाचा आहे. आणि मी सांगतो तुम्हाला, विद्यार्थी कष्टाळू पाहिजे, कष्टाळू असल्यासोबत तो समजदार पण पाहिजे आणि तो शिकाऊ पण पाहिजे. ठीक आहे, हा सगळा अभ्यासाचा भाग आहे. तर तुम्हाला या गोष्टी अभ्यासाच्याच दृष्टिकोनातून घ्यायच्या आहे तर तुमचे इव्हेंट आउट ऑफ होतील. मित्रांनो हे बघा, आपण आपल्या आवडीची वर्दी मिळवतोय, आपण आपल्या आयुष्यभराच्या भाकरीची सोय करतोय, तर थोडा वेळ लागणार आहे, कष्ट सगळीकडे आहे, स्पर्धा दिवसेंदिवस वाढत चालली आहे. तर ज्या गोष्टीत तुम्ही अडताय तर तुम्ही त्या गोष्टीला मनावर घ्या, त्या गोष्टीला तुम्ही सिरियस घ्या, त्या गोष्टीसाठी तुम्हाला जिथून माहिती मिळवता येईल तिथून मिळवा आणि त्या गोष्टीतून, त्या संकटातून तुम्ही बाहेर निघा, तुमचे इव्हेंट आउट ऑफ करा आणि चांगलं ग्राउंड द्या. तर या गोष्टीवर फोकस करायचं. तुम्ही विद्यार्थी काय करता माहिती आहे का, थोड्या वेळासाठी काही गोष्टी फॉलो करता, रिझल्ट येत नाही तर लगेच सोडून देता, नवीन काहीतरी फॉलो करता. असं नाही करायचं. हे बघा, कितीतरी खेळाडू असतात 5-5, 10-10 वर्ष सातत्याने ते त्याच प्रकारची प्रॅक्टिस करता आणि नंतर ते परफेक्ट होऊन इंटरनॅशनल लेवलला सुद्धा मेडल आणतात. ठीक आहे, तर पुढे बघूयात आपण. आता हे बघा, जिम ट्रेनिंग असो, ठीक आहे, वेट ट्रेनिंग किंवा कुठल्याही प्रकारची ग्राउंड ट्रेनिंग असो, ॲथलेटिक्स ट्रेनिंग असो, काहीही असो, तर तुम्हाला कोणतीही ट्रेनिंग सुरू करण्याआधी तुम्हाला काही इम्पॉर्टंट गोष्टी आहे तर त्याचं तुम्हाला काळजी घ्यायची. तर ती काळजी कशी घ्यायची बघा, 6 वीक प्रोग्राम म्हणजे तुम्हाला कोणताही ट्रेनिंग प्रोग्राम 6 हप्त्यापेक्षा जास्त फॉलो करायचा नाही. ठीक आहे, आता तुम्ही हा जिमचा प्रोग्राम आहे, तर मी तुम्हाला समजा तुम्ही एक टाईम जिम करणार आणि एक टाईम तुम्ही ग्राउंड करणार आहे, तर 6 हप्ते म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त 1.5 महिन्यापर्यंत हा ट्रेनिंग प्रोग्राम फॉलो करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की तुमचं पुन्हा 100 मीटरचा ट्रेनिंग प्रोग्राम, त्याच्यानंतर 1600चा ट्रेनिंग प्रोग्राम तो तुम्हाला फॉलो करायचा आहे. कंटिन्यू जर तुम्ही हाच ट्रेनिंग प्रोग्राम फॉलो करत राहिले तर तुमचा गोळा तर वाढेल, पण तुमचा जो काही बॉडी स्ट्रक्चर आहे, त्याच्यानंतर जे काही तुमचे मुवमेंट वगैरे आहे, ते या सगळ्या गोळा फेकच्या हिशोबाने डेव्हलप होतील. तर त्याच्यामुळे काय होईल माहिती आहे का, की तुम्हाला बाकीच्या इव्हेंटला थोडी अडचण येऊ शकते. तर 6 हप्त्यापर्यंत तुम्ही हा ट्रेनिंग प्रोग्राम फॉलो करू शकता, म्हणजे एक 1.25-1.5 महिन्यापर्यंत तुम्ही हा ट्रेनिंग प्रोग्राम फॉलो करायचा आहे. नंतर तुम्ही ट्रेनिंग प्रोग्राम चेंज करत राहा. 1.5 महिना ट्रेनिंग प्रोग्राम गोळ्याचा फॉलो केला, नंतर 100 मीटरचा फॉलो करा, नंतर 1600 मीटरचा फॉलो करा. ठीक आहे, तर या पद्धतीने ट्रेनिंग प्रोग्राम चेंज करत राहा. ठीक आहे, आता जे विद्यार्थी स्पेशली गोळा फेकचा इव्हेंट करताय, तसं पण ही ही जी काही गोळा फेकची मी तुम्हाला वेट ट्रेनिंग सांगतोय ही नॉन प्रोफेशनल आहे, म्हणजे जे विद्यार्थी बाकीचे इव्हेंट पण करताय त्यांच्यासाठी आहे. स्पेशली गोळा फेकच्या खेळाडूला यांच्यापेक्षा ॲडव्हान्स वर्कआउट दिला जातो, पण आपल्याला गरज नाही का की आपल्याला बाकीचे इव्हेंट पण द्यायचे. तर तुम्ही 1.5 महिना जास्तीत जास्त हा ट्रेनिंग प्रोग्राम फॉलो करायचा, त्याच्यानंतर तुम्ही 1 महिना बाकीचे इव्हेंट कव्हर करा, पुन्हा ह्या ट्रेनिंग प्रोग्रामवर शिफ्ट होऊ शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर वॉर्मअप तुम्हाला डेली करायचं आहे, कोणते ट्रेनिंग प्रोग्राम फॉलो करताना किंवा एक्सरसाइज करताना. स्ट्रेचिंग रुटीन तुम्हाला डेली फॉलो करायचं आहे. ओव्हर ट्रेनिंग तुम्हाला टाळायची. ओव्हर ट्रेनिंग म्हणजे तुम्ही जिमला जाणार तर जिममध्ये गेलो एक गोष्ट होती बघा, आपल्या बाजूचा व्यक्ती आहे तो आपल्यापेक्षा जास्त वजन उचलतोय, मग आपल्याला वाटतं अरे नाही मी त्याच्यापेक्षा जास्त वजन उचलायला पाहिजे. तर हे कामं बिलकुल करायचे नाही. तुमच्या कॅपॅसिटीनुसार तुम्हाला जेवढं झेपतंय तेवढीच ट्रेनिंग करायची, कारण जर इंजुरी तुम्हाला झाली तर तुमची भरती वाया जाणार आणि भरती वाया गेली म्हणजे तुमचं पूर्ण वर्ष वाया जाणार. आणि जर तुम्ही कुठंतरी बाहेर येऊन रूम करून राहत असेल तर वर्षभर तुम्ही स्वतःवर केलेला खर्च पण तुमचा वाया जाणार. तर या चुका बिलकुल करायच्या नाही, कोणासोबत कॉम्पिटिशन करायचं नाही, ओव्हर ट्रेनिंग करायची नाही, जेवढं झेपतंय तेवढंच आपल्याला करायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर वॉटर इंटेक प्रॉपर ठेवायचा आहे, क्रॅम्प्स वगैरे तुम्हाला येणार नाही, कारण हे बघा मित्रांनो, भरतीची तयारी करताय तुम्ही बाहेरून, इथं खूप सारे मुलं बाहेरून आलेले, जे मुलं रूम करून राहत आहे त्यांची काळजी घेण्यासाठी कोणी नाही, ते इंजुरी टाळायची आहे होता वय, स्वतःची काळजी जेवढी घेता येईल तेवढी घ्यायची. ठीक आहे. त्याच्यानंतर प्रॉपर डाईट आणि न्यूट्रिशन. ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे की डाईट आणि न्यूट्रिशन म्हणजे तुमचा डाईट प्रोग्राम तुम्हाला फॉलो करायचा आहे, खानपान तुम्हाला चांगलं पाहिजे, नाही तर काय होणार, तुमचा परफॉर्मन्स वाढण्याऐवजी तुमचं शरीर झिजायला लागेल आणि जो तुमचा परफॉर्मन्स सध्या आहे तो परफॉर्मन्स पण काय होईल, खराब व्हायला लागेल. त्यामुळे आपल्याला आपला डाईट प्रोग्राम प्रॉपर फॉलो करायचा. त्याच्यानंतर प्रॉपर रेस्ट करायचा. आता हे बघा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, ही गोष्ट आपल्या विद्यार्थ्यांच्या सगळ्यात कमी नशिबात आहे. आपण फक्त प्रॅक्टिस करत नाही, आपल्याला अभ्यास पण करायचा आहे, आपल्याला टेस्ट पेपर पण आपल्याला सॉल्व्ह करायचे, आपल्याला बुक रिडिंग करायचे, आपल्याला लेक्चर्स पण करायचे, आपल्याला डेमो टेस्ट पण द्यायचे, आपल्याला ग्राउंड पण करायचे, आपल्याला एक इव्हेंट नाही तर आपल्याला खूप सारे इव्हेंट आहे ते सगळे आपल्याला करायचे. तर या सगळ्या गोष्टीत काय होतं माहिती आहे का, आपल्याला रेस्ट जास्त भेटत नाही, प्रॉपर रेस्ट आपल्याला भेटत नाही. ठीक आहे. पण तुम्हाला जर तुमचा परफॉर्मन्स वाढवायचा असेल आणि तुम्ही परफॉर्मन्सच्या दृष्टिकोनातून एखादी ट्रेनिंग करताय आणि तुम्हाला त्या दृष्टिकोनाने पुढे चालायचं असेल तर तुम्हाला प्रॉपरली 7 ते 8 तासाचा प्रॉपर रेस्टसुद्धा घ्यावा लागेल. तर हे काही इम्पॉर्टंट पॉईंट आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे आणि त्यानंतरच तुमच्या ट्रेनिंगला सुरुवात करायची. ठीक आहे. आता जे काही आपण उद्यापासून जे व्हिडिओ सुरू करणार आहे गोळा वाढवण्यासाठी, ठीक आहे, तर त्याच्यामध्ये काही गोष्टी आहेत, जसं 4 प्रकारचे आपल्याला ट्रेनिंग या इथून पुढे वेट ट्रेनिंगच्या सेशनमध्ये करायचे आहे. तर त्याच्यामध्ये एक आपल्याला पॉवर अँड स्ट्रेंथ वर्कआउट आपण करणार आहे. ठीक आहे. त्यानंतर एक्सप्लोसिव्ह पॉवर वर्कआउट करणार, ज्याच्यामध्ये आपण आपली एक्सप्लोसिव्ह स्ट्रेंथ वाढवणार आहे. ठीक आहे. कोर स्ट्रेंथ वर्कआउट आपण करणार आहे.
त्याच्यानंतर शोल्डर आणि आर्म स्ट्रेंथ वर्कआउट करणार आहे. तर तुमच्यासाठी मी हा जो प्रोग्राम डिझाईन केलेला आहे तर त्याच्यापैकी हे जे काही 4 वर्कआउट आहे याचं कॉम्बिनेशन बनवून आपण हा प्रोग्राम डिझाईन केलेला आहे, जो तुम्हाला 1 ते 1.5 महिना फॉलो करायचा. नक्कीच गोळ्याला फायदा होईल. माझं वैयक्तिक मत असं होतं, जी मी तुम्हाला याच्या आधी सिरीज दिली होती ना, तर त्या सिरीजमध्ये 8.5 मीटर गोळा तुमचा जायला पाहिजे होता. कारण प्रॉब्लेम काय झाला आहे मुलांचा, आता मुलांना वाटतं सर आम्ही ती सिरीज फॉलो केली पण आमचा गोळा अजून पण वाढत नाही. तर हे बघा, ज्या पद्धतीचे मी तुम्हाला आता वेट ट्रेनिंग देतोय तर ह्या वेट ट्रेनिंगवर विद्यार्थ्यांचे 12 मीटर 13 मीटर गोळे जायला पाहिजे, पण आपण 8.5 मीटर गोळ्यासाठी एवढ्या चांगल्या प्रकारची वेट ट्रेनिंग फॉलो करतो, ती आपल्यासाठी एक दुःखाची गोष्ट आहे. म्हणजे याचा अर्थ काय झाला माहिती आहे का, की कुठेतरी आपला अभ्यास कमी पडला आहे. आणि याच्या आधीची जी काही सिरीजमधले आपले व्हिडिओ होते त्या व्हिडिओमधले मी जे काही टेक्निकल पॉईंट, जे की पॉईंट्स तुम्हाला सांगितले, ज्या छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्या ना, एक तर तुम्ही त्या मन लावून तुम्ही बघितल्या नाही आहे किंवा तुम्ही समजून घेतलेलं नाही. हेच कारण आहे की कुठेतरी तुमचा गोळा अजून पण कमी पडतोय आणि तुम्हाला वेट ट्रेनिंगची पण गरज पडते. पण ठीक आहे, असो, काही तुम्हाला जे योग्य वाटतंय ते करा. माझं काम होतं, तुम्हाला गरज होती आणि वेट ट्रेनिंगने नक्कीच फायदा होणार आहे. कारण वेट ट्रेनिंग सुरू केल्यानंतर मग विद्यार्थ्याचा गोळा तिथून पुढे 12 मीटर 13 मीटर वाढायला लागतो, तर नक्कीच आपला गोळा आउट ऑफ होण्याचे चान्सेस वाढून जातील. पण रिस्क फ्री ट्रेनिंग तुम्हाला करायची आहे. ज्या ठिकाणी तुम्ही जिमला जाताय तर त्या ठिकाणच्या ट्रेनरची तुम्हाला मदत इथून पुढे लागणार आहे. कारण की या ट्रेनिंगमध्ये ज्या काही एक्सरसाइज आपण करणार आहे कदाचित त्या एक्सरसाइज तुम्हाला माहीत नसतील तर त्या तुम्हाला तुमच्या त्या ट्रेनरला विचारावं लागेल. आणि लाजू नका, 100% जिमला जाताय तर त्या ठिकाणी पण तुम्हाला स्वतःला गुरु ठेवा. ठीक आहे, गुरु असणं ही काही लाजाची गोष्ट नाही. खूप विद्यार्थी म्हणतात आम्ही सेल्फ करतो, चांगली गोष्ट आहे. जरी तुम्ही सेल्फ करीत असेल तरी पण कोणाचं ना कोणाचं मार्गदर्शन तुमच्या पाठीशी राहू ठेवा. हे बघा, देवांना गुरु होते, आपण तर माणूस आहे. ठीक आहे, आज आम्ही जरी कोच झालेलो असेल पण आम्ही कुठे जर काही गोष्टींमध्ये अडलो, काही आम्हाला अडचणी आल्या तर जे काही आमचे गुरु आहेत त्यांना आम्ही आजही त्यांची मदत घेतो. ठीक आहे, तर या गोष्टींना बिलकुल लाजायचं नाही आहे. ठीक आहे, तर हे बघा, आता पुढे बघा, तर आपली ही जी ट्रेनिंग होणार आहे, ठीक आहे, तर या ट्रेनिंगमध्ये आपण काय काय करणार आहे, मी तुम्हाला 4 प्रकार सांगितले. हे 4 प्रकारचे वर्कआउट असणार आहे. तर या वर्कआउटमध्ये आपण काय काय एक्सरसाइज आहे ते आपण ॲड करणार आहे आणि त्यांचं कॉम्बिनेशन बनवून आपण आपलं महिना ते 1.5 महिन्याचं ट्रेनिंग करणार आहे. आता तुम्ही म्हणत असाल सर तुम्ही डायरेक्ट ट्रेनिंग प्लॅन का देत नाही, तर तोच सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे की तुमचं बेसिकच क्लिअर नसतं. तर बेसिक गोष्टी तुम्हाला माहीत पाहिजे तर तुम्ही बाकीच्या ॲडव्हान्स गोष्टी करत जा. ठीक आहे, त्या 3 आणि 5 मिनिटाची व्हिडिओने काही होणार नाही, पण नक्कीच तुमचा काय होईल, फायदा होईल. ठीक आहे, उद्या जो व्हिडिओ येणार आहे तर त्या व्हिडिओमध्ये आपण ह्या काही एक्सरसाइज आहे यांचं कॉम्बिनेशन करून आपण आपली जी काही ट्रेनिंग आहे, जी काही प्रोग्राम आहे तो आपण डिझाईन केलेला आहे. तर आपण काय करणार आहे माहिती आहे का, specially power and strength workout आहे तर त्याच्यामध्ये डेडलिफ्टची एक्सरसाइज असणार आहे, स्क्वॉट एक्सरसाइज असणार आहे, बेंच प्रेस करणार आहे. तर ते तीन एक्सरसाइज तुमच्या ओळखीच्या परिचयातल्या आहे. ठीक आहे. त्यानंतर जी एक्सप्लोजिव्ह पॉवर वर्कआउट आहे तर त्याच्यामध्ये आपण क्लीन अँड जर्क करणार आहे. मला माहिती आहे क्लीन अँड जर्क विद्यार्थ्यांना जमत नाही, खूप विद्यार्थ्यांना. ठीक आहे. ट्रेनिंगला गेले ते जिमला गेले तर खूप सारे जिमचे ट्रेनर आहेत, त्यांना सुद्धा क्लीन अँड जर्क जमत नाही, कारण हा वेटलिफ्टिंगचा पार्ट आहे. ठीक आहे. तर थोडं वेगवेगळ्या पद्धतीने करतो, पण हा खूप महत्त्वाचा ट्रेनिंग आहे. ठीक आहे. तर त्याच्यानंतर क्लीन अँड जर्क आपल्याला करायचे आहे, मेडिसिन बॉल थ्रो आपल्याला करायची इझी एक्सरसाइज आहे. ठीक आहे. याच्यासाठी तुम्हाला मेडिसिन बॉल जर जिममध्ये अवेलेबल नसेल तर ही एक्सरसाइज तुम्ही नंतर काय करू शकता, ग्राउंडला गेल्यानंतर गोळा घेऊन करू शकता. ठीक आहे. त्यानंतर प्लायमेट्रिक बॉक्स जंप असतील, म्हणजे बॉक्स ट्रेनिंग ज्या पायऱ्यांवर करतो आपण किंवा जिममध्ये बॉक्स असताना तर तिथं आपल्याला ती करायची. तर ते तुम्हाला उद्याच्या वर्कआउटमध्ये कळून जाईल की काय काय करायचं आहे आणि कोणत्या प्रकारच्या एक्सरसाइज करायच्या. ठीक आहे. त्याच्यानंतर कोर स्ट्रेंथ वर्कआउट असणार आहे. तर कोर स्ट्रेंथ आपण ग्राउंडला पण करतो, पण जिममध्ये ज्या दिवशी तुमचं कोर वर्कआउट असेल त्या दिवशी तुम्ही जिममध्ये करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण प्लांक करणार आहे आणि प्लांकचे वेगवेगळे व्हेरिएशन करणार आहे. ठीक आहे. त्यानंतर shoulder and arm strength workout, म्हणजे शोल्डरची आणि हाताची पॉवर वाढवण्यासाठी, खांद्याची आणि हाताची पॉवर वाढवण्यासाठी आपण ओव्हरहेड प्रेस करणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर ट्रायसेप डिप्स करणार आहे, डायमंड पुशअपचा प्रकार आहे हा. ठीक आहे. आणि पुलअप्स आपण करणार आहे. तर हे काही एक्सरसाइज आहे, तर हे एक्सरसाइजचे आपण काही कॉम्बिनेशन बनवलेले आहे आणि त्या कॉम्बिनेशन नुसार आपण सोमवारी काही वर्कआउट, मंगळवारी काही, बुधवारी काही, शुक्रवारी काही, तर असं आपण 1 ते 1.5 महिन्यापर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे वर्कआउट करणार आहे आणि आपली वेट ट्रेनिंग कंप्लीट करणार आहे. तर ह्या प्रकारची वेट ट्रेनिंग ज्यावेळेस तुम्ही करशाल तर तुमची प्रॉपर रिकव्हरी पण होईल, तुमच्या एकाच मसल ग्रुपवर जास्त लोड येणार नाही आणि लोड नाही आलं तर काय होईल, त्याला रिकव्हरीला पण तेवढा वेळ भेटेल आणि नक्कीच काय होईल, तुम्हाला परफॉर्मन्स वाढायला मदत होईल. आता वेट ट्रेनिंग तुम्ही केली बरोबर, आणि तरी तुमचा गोळा जात नाही, पण वेट ट्रेनिंग करून आता तुम्ही एक ताकदीवाला शरीर तर बनवलंय, पण तुम्हाला मुळात काय करायचंय, गोळा फेकायचा आहे. तर गोळा फेकण्यासाठी तुम्हाला पुन्हा जे काही आपले बाकीचे व्हिडिओ आहे या सिरीजचे की गोळा फेकायचा कसा, पकडायचा कसा, तुम्हाला ताकद बनवल्याच्या नंतर सुद्धा त्याच व्हिडिओवर शिफ्ट होणं आहे. तर त्याच्यामुळे फक्त वेट ट्रेनिंगला बी सर्वस्व समजू नका, तुमच्यासाठी त्या गोष्टीसुद्धा तेवढ्याच महत्त्वाच्या. टेक्निक महत्त्वाची आहे, फॉर्म महत्त्वाचा आहे, स्टेप तेवढ्यासाठी तेवढीच महत्त्वाची, तुमची ग्रीप पण तेवढीच महत्त्वाची आहे. तर ठीक आहे मित्रांनो, उद्याची व्हिडिओची वाट बघा. उद्याचा हा व्हिडिओ आपला येऊन जाईल. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण पहिल्या दिवसापासून तर 1.5 महिन्यापर्यंत काय एक्सरसाइज करायची ते सगळं मी एकाच व्हिडिओमध्ये कंप्लीट करणार आहे. आणि मला हे सुद्धा माहिती आहे की जिममध्ये जाऊन विद्यार्थ्यांना बऱ्यापैकी अडचणी पण येणार आहे, तिथे गेल्यानंतर कसे काय एक्सरसाइज करायचे आहे ते समजणार नाही, तर तुम्ही तिथल्या ट्रेनरची मदत घ्या आणि मी बघेल, मला जर वेळ मिळाला तर मी जिममधले सुद्धा जे काही ट्रेनिंगचे व्हिडिओ आहे ते सुद्धा शूट करून नंतर अपलोड करून देईल. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. ज्या विद्यार्थ्यांचा गोळा आउट ऑफ जात नाही त्यांना वैभव सरांचा हा व्हिडिओ शेअर करा आणि मित्रांनो उद्याच्या व्हिडिओची वाट बघा. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.